नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
माझ्या भावाची शेवटची डायरी. माझा चुलत भाऊ समीर काही दिवसांपासून बेपत्ता आहे. काही रात्रींपूर्वी मी सुट्टीवर असताना त्याने मला घाबरलेल्या आवाजात फोन केला होता आणि विचारलं होतं की तो माझ्या घरी राहू शकतो का. मी अर्थातच हो म्हणालो. त्याने फोन ठेवला आणि मी परत झोपी गेलो. पुढचे काही दिवस मी त्याला फोन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कधीच उत्तर दिलं नाही. मी काही दिवसांपूर्वी परत आलो आणि माझ्या घरी फक्त त्याचा लॅपटॉप माझ्या डेस्कवर उघडा ठेवलेला होता. बॅटरी संपली होती म्हणून मी तो चार्जिंगला लावला आणि पाहिलं की त्यावर हे डॉक्युमेंट उघडं होतं. मी ते इथे काहीही न बदल करता थेट तुम्हाला वाचून दाखवतोय. मला माहीत नाही हा विनोद आहे की काय, पण मला आता खूप विचित्र वाटायला लागलंय. हे वाचल्यानंतर काय विचार करावा हेच मला कळत नाहीये. मला वाटतं त्याला हे विचार तुमच्यापर्यंत पोचवायचे होते, कारण जेव्हा मी हे डॉक्युमेंट मिनिमाइज केलं तेव्हा त्याच्या ब्राउझरवर हेच पेज उघडं होतं. म्हणून ही आहे त्याची शेवटची डायरी, समीरची डायरी. आता काही तास झालेत, माझा भाऊ बाहेरगावी गेला आहे म्हणून मी त्याच्या घरी थांबलो आहे. मी माझ्या घरी परत जाऊ शकत नाहीये. मला ते पुन्हा बघायचं नाहीये. मी स्वतःला नेहमीच एक तर्कशुद्ध माणूस समजत आलोय, पण आता मला माझ्याच विचारांवर शंका येऊ लागली आहे. अशा गोष्टी घडायला नको, पण तरीही मी इथे बसून कीबोर्डवर टाईप करतोय, घडलेल्या घटनांना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतंय की हे लिहिल्याने कदाचित मला या सगळ्याचा काहीतरी अर्थ लागेल. माझं लग्न झालेलं नाहीये, मुलं नाहीयेत आणि मी एकटाच राहतो.
माझ्याकडे पाळीव प्राणीही नाहीत. फक्त एका लहान काचेच्या टाकीत एक बेटा मासा आहे. मला खरंच जास्त काही लागत नाही. डोक्यावर छप्पर आणि नळाला पाणी. कधीकधी कामाचा ताण नसताना कंटाळा घालवण्यासाठी एक्सबॉक्स आणि TV असतो. मी शहराच्या बाहेर एका लहानशा अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये राहतो. जे साधारण 40 वर्ष जुनं असावं. आता मी हे सगळं का लिहितोय त्या मुद्द्यावर येतो. काहीतरी माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. काहीतरी माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. माणूस नाही, जनावर नाही, फक्त काहीतरी वेगळं. मला माहीत आहे हे वेडेपणाचं आहे, पण गेल्या काही आठवड्यांपासून जे घडतंय त्यानंतर मला खात्री आहे की मी बरोबर आहे. मी खूप थकलोय. मी ते पहिल्यांदा पाहिलं तो क्षण मी कधीच विसरणार नाही. माझ्या वन बेडरूम अपार्टमेंटची रचना खूपच लहान, जवळजवळ घुसमटवणारी आहे. कमी उंचीचं छत, लहान स्वयंपाकघर, लहान स्नानगृह, लहान बेडरूम, फक्त दिवाणखाना ठीकठाक आकाराचा आहे. हे सगळं 3 आठवड्यांपूर्वी घडलं. मी नेटफ्लिक्सवर एक चित्रपट पाहत होतो. माझे डोळे जड होऊ लागले आणि मी TV बंद करून झोपायला जायचं ठरवलं. मी दिवाणखान्यातून उठलो आणि TV बंद केला. दिवे बंदच होते, त्यामुळे फक्त रस्त्यावरच्या दिव्याचा मंद प्रकाश स्वयंपाकघराजवळच्या खिडकीतून आत येत होता. मी दात घासण्यासाठी स्नानगृहाकडे चालू लागलो आणि मला एक अस्पष्ट घरघरल्यासारखा आवाज आला. तुम्हाला माहीत आहे, जेव्हा एखाद्याला सर्दी होते किंवा नाकातून श्वास घेता येत नाही तेव्हा तो तोंडाने श्वास घेतो आणि कधीकधी एक विचित्र खरखरीत श्वास सोडतो. तसाच काहीसा तो आवाज होता, पण खूपच खोल. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. माझ्या स्नानगृहाला 2 दरवाजे आहेत, एक दिवाणखान्यातून आणि दुसरं थेट बेडरूममध्ये उघडतो. मी स्नानगृहात लाईट लावला आणि आरशावरचा एक बल्ब उजळला. मी बाकीचे 5 बल्ब काढून ठेवले आहेत वीज वाचवण्यासाठी. मी दात घासले, चूळ भरली आणि बेडरूमकडे निघालो. बेडरूममध्ये पहिलं पाऊल टाकताच मी ते पाहिलं. ती प्रतिमा माझ्या मनातून कधीच जाणार नाही. माझ्या पलंगाच्या पायथ्याशी एक मोठी मानवी आकृती होती. ती जागा नेहमी रिकामी असायची, त्यामुळे ती आकृती तिथे अगदी विचित्र वाटत होती. मी जागीच गोठलो. माझ्या डोळ्यांना अंधाराची सवय होण्याची वाट पाहू लागलो. मला वाटलं की माझ्या डोळ्यांचा खेळ असेल.
पण तसं झालं नाही. ती आकृती किंचित हलली आणि माझ्या अंगात ॲड्रेनलिनचा एक थंड प्रवाह संचारला. ते जे काही होतं ते माझ्या दिशेने येत होतं. माझ्या आयुष्यात मी अनेकदा घाबरलोय, पण अशी भीती मला कधीच वाटली नव्हती. मी झटकन मागे सरकलो आणि स्नानगृहातील भिंतीवरचं लाईटचं बटन शोधू लागलो. बटन सापडताच मी ते लागलीच चालू केलं आणि मागे एक पाऊल टाकलं. पलंगाच्या पायथ्याशी रिकाम्या जागेव्यतिरिक्त काहीही नव्हतं. मी काही क्षण थांबलो आणि पुन्हा लाईट बंद केला. काहीच नाही. मी स्वतःला सावरलं आणि पलंगावर झोपलो. बराच वेळ मी पलंगाच्या पायथ्याशी पाहत जागा होतो. बराच वेळ मी पलंगाच्या पायथ्याशी पाहत जागा राहिलो, पण अखेरीस मला झोप लागली. सुमारे 2 आठवड्यांपूर्वी एका रात्री मला अचानक श्वास कोंडल्यासारख्या आवाजाने जाग आली, जसा कोणीतरी अचानक एक जोराचा श्वास आत खेचला असावा. मी पलंगावर उठून बसलो आणि डोळे अंधाराला सरावू दिले. मी लगेच पलंगाच्या पायथ्याशी पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. मी शांत बसून राहिलो. खोलीभर नजर फिरवली, काहीच नाही असं ठरवून मी हळूच परत झोपलो. आणि तेव्हाच माझ्या अपार्टमेंटचा पुढचा दरवाजा बंद झाल्याचा आवाज आला. मी झोपायला जाताना तो बंद करून कुलूप लावलं होतं. तो उघडल्याचा आवाज मी ऐकलाच नव्हता, पण तो बंद झाल्याचा आवाज मी शपथेवर सांगतो की मी ऐकला. आता मी पुरता घाबरलो होतो. मी पलंगावर ताट बसलो आणि स्वतःशीच किंचाळलो, हे काय आहे? मी काही क्षण स्तब्ध बसून राहिलो. मग मी माझ्या पलंगाजवळचा दिवा लावण्यासाठी हात पुढे केला. मी दिव्यासाठी चाचपडत असतानाच तोच श्वासाचा घरघरीत आवाज पुन्हा आला. यावेळी तो जास्त वेळ टिकला आणि त्याने मला जागीच थांबवलं. मी माझा हात मागे खेचला आणि माझ्या बेडरूमच्या दाराच्या फटीकडे पाहू लागलो. रस्त्यावरच्या दिव्याचा प्रकाश अजूनही आत येत होता, पण मला काहीच दिसत नव्हतं. मी माझा श्वास रोखून धरला, पण माझ्या हृदयाच्या धडधडीने माझा तो प्रयत्न व्यर्थ ठरला. त्याआधी की मी श्वास सोडू शकेन, मला दिवाणखान्यातील कार्पेटवरून काहीतरी हळुवारपणे सरकत असल्याचा आवाज येऊ लागला. जणू काहीतरी फरशीवरून ओढलं जात होतं. तो आवाज दोनदा आला आणि मग अचानक थांबला. मी हलू शकत नव्हतो. माझ्या घरात माझ्यासोबत काहीतरी होतं.
आणि मग अचानक जड पावलांचा धावण्याचा आवाज माझ्या दाराच्या दिशेने आला आणि मी पाहिलं की रस्त्याच्या दिव्याचा प्रकाश नाहीसा झालाय. माझ्या दारासमोर काहीतरी उभं होतं. त्या क्षणी त्याने एकही आवाज केला नाही. तो फक्त आत डोकावत होता. ते पूर्णपणे अनैसर्गिकरित्या स्तब्ध होतं. ते कसं दिसत होतं हे शब्दात सांगणं खूप कठीण आहे. ते मानवी आकाराचं वाटत होतं, जणू कोणीतरी अंगावर घोंगडी पांघरली आहे. डोक्यावर घोंगडी टाकल्यावर जो घुमटासारखा आकार येतो ना, तसाच आकार दिसत होता. पण तो घोंगडी पांघरलेला माणूस नव्हता. कोणताही माणूस इतका स्तब्ध उभा राहू शकतच नाही. अखेरीस मी हलू लागलो. मी दिव्याकडे हात नेला आणि माझ्या घाबरगुंडीत तो दिवा खाली जमिनीवर पडला. मी तो उचलण्यासाठी खाली वाकलो, पण खूप उशीर झाला होता. दाराच्या करकरण्याचा आवाज आला. तो हळुवारपणे उघडत होता आणि दारावर कोणीतरी हात घासत असल्याचा आवाज येत होता. मी वर पाहू शकलो नाही, का माहीत नाही, पण मी इतका घाबरलो होतो की वर पाहण्याची माझी हिंमतच झाली नाही. तो घरघरीत श्वासाचा आवाज पुन्हा सुरू झाला होता आणि कार्पेटवरून सरकण्याचा आवाज करत तो माझ्या जवळ येत होता. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की ते छाती फाडून बाहेर येईल की काय असं वाटत होतं. तो माझ्या जवळ येत होता. दरवाजापासून पलंगापर्यंतचं अंतर जास्त नव्हतं, पण त्या क्षणी ते अनंत वाटत होतं. सरकण्याचा आवाज मोठा होत होता आणि श्वासाची घरघरही. मी पाहू शकत नव्हतो. माझे डोळे घट्ट मिटून घेतले होते. अचानक सगळे आवाज थांबले आणि माझ्या मानेच्या मागच्या बाजूला एक हलक्या श्वासाचा स्पर्श झाला. एक अश्रू माझ्या गालावरून उघळला. ते इथे होतं. ते भयंकर काहीतरी माझ्या अगदी मागे होतं. मी स्वतःला सावरत होतो. अजूनही एक इंचही हलायला घाबरत होतो. अचानक मानेवरचा श्वास नाहीसा झाला. काहीच ऐकू येत नव्हतं. भयान शांतता. काही क्षण गेल्यावर मी हळूच वर उठलो आणि डोळे उघडले. काहीच नाही. तिथे काहीच नव्हतं. खोली पूर्णपणे रिकामी होती.
मी घाबरून 100 नंबरला फोन केला. एक पोलीस अधिकारी आला. त्याने सगळी पाहणी केली, काहीतरी नोंदी घेतल्या आणि विचारलं की काही चोरी झाली आहे का. मी त्याला खरं सांगू शकलो नाही. तो मला वेडा समजला असता. त्याने अक्षरशः मला वेड्यात काढलं असतं. त्या रात्री मी दिवाणखान्यात सगळे दिवे लावून झोपलो. अर्थात मला झोप लागलीच नाही. मी कामावर आजारी असल्याची सबब देऊन सुट्टी घेतली. तो एक दिवस, एक आठवडा आणि मग 2 आठवड्यात बदलला. मी अपार्टमेंटमध्येच अडकून पडलो. मला तिथे राहायचं नव्हतं, पण तिथून जायचंही नव्हतं. आता 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी दिवाणखान्यातच झोपलो होतो. दिवे सतत चालू असल्याने मला नीट झोप लागत नव्हती. एक आठवडा काहीच घडलं नव्हतं. त्यामुळे मी स्वतःला समजावत होतो की हे सगळं माझ्या मनाचा खेळ आहे. मी फक्त एकच दिवा चालू ठेवला. मला कधी झोप लागली ते आठवत नाही, पण मला माझ्या बेडरूममधील अलार्मच्या आवाजाने जाग आली. मला वाटलं सकाळ झाली. मी दिवसभरापूर्वीच अलाराम बंद केले होते, हे माझ्या लक्षातच आलं नाही. मी उठलो आणि तो कर्कश आवाज बंद करण्यासाठी बेडरूममध्ये गेलो. पलंगाच्या बाजूला कपाटाच्या दाराजवळच्या जमिनीवरच्या घड्याळावर हात आपटला. आवाज बंद झाला, पण अचानक झालेल्या शांततेने मला माझ्या चुकीची जाणीव करून दिली. सगळे दिवे बंद होते. घड्याळावर पहाटेचे 3 वाजल्याचे हिरवे आकडे चमकत होते. माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. मी मागे फिरून दाराकडे धावणार इतक्यात माझं लक्ष कशाने तरी वेधून घेतलं. कपाटाचा दरवाजा थोडा उघडा होता. दाराच्या खालच्या फटीतून एक लहानसा काळा डाग बाहेर डोकावत होता. मी एक पाऊल मागे सरकलो आणि तेव्हा मी ते पाहिलं. ते कपाटात होतं. ते आता उभं होतं. ते माझी वाट पाहत होतं. मी दाराकडे धावलो आणि जवळ पोहोचताच कपाटाचा दरवाजा पूर्ण उघडल्याचा आवाज आला. मी मागे वळून पाहिलं आणि ते तिथे उभं होतं. तोच आकार, एका गडद कापडात लपेटलेली एक आकृती जी शरीराला जवळजवळ चिकटली होती. ते फक्त उभं होतं आणि मला जाणवत होतं की ते माझ्याकडेच पाहतंय. मी जागीच थिजून उभा असताना ते माझ्या जवळ येऊ लागलं.
तोच श्वासाचा घरघरीत आवाज पुन्हा सुरू झाला. यावेळी मी थांबणार नव्हतो. मी मागे फिरून दाराकडे धावलो आणि माझ्या मागे दरवाजा जोरात बंद केला. मी दाराचं हँडल इतक्या घट्ट पकडलं की मला चक्कर येऊ लागली. काही क्षण गेले. शांतता. दरवाजा हलला नाही. श्वासाचा आवाज बंद झाला होता. मला वाटलं ते पुन्हा निघून गेलंय. मी सुटकेचा निश्वास सोडणार तोपर्यंत माझ्या अंगावर एक थंडगार काटा आला. स्नानगृहाचा दरवाजा उघडा होता आणि बेडरूममध्ये उघडणारा दुसरा दरवाजाही. मी माझ्या उजवीकडे स्नानगृहाच्या दारात पाहिलं आणि ते तिथे होतं. माझ्या अगदी बाजूच्या दारात उभं होतं. मी किंचाळलो आणि स्वयंपाकघराच्या टेबलाकडे धावलो. चाव्या उचलल्या आणि घराबाहेर पळालो. मी गाडीत बसलो आणि थेट माझ्या भावाच्या घरी आलो, जे शहरापासून 30 मैल दक्षिणेला आहे. मी तेव्हापासून माझ्या अपार्टमेंटमध्ये परत गेलो नाहीये. ते मला आमिष दाखवत होतं. मला माझ्या सर्वात बेसावध क्षणी पकडत होतं. मला खचवून हळूहळू तोडून टाकत होतं, जेणेकरून ते माझ्यासोबत काहीतरी काहीतरी भयंकर करू शकेल. हे सगळं लिहून बरं वाटतंय. मी वेडा नाहीये. मी जे पाहिलं ते खरं होतं. मी दमलेला असो वा नसो, मी जे पाहिलं ते मला चांगलंच माहीत आहे. कोणीतरी हे वाचायला हवं, कारण मी हे लिहायला सुरुवात केल्यापासून माझी खात्री पटली आहे. मी ते पाहू शकतो. ते आता माझ्याकडेच पाहतंय, हॉलच्या पलीकडच्या दारातून. मी जेव्हा हे डॉक्युमेंट लिहायला उघडलं तेव्हा ते तिथे येऊन उभं राहिलं. मी टायपिंग थांबवू शकत नाही, कारण मला माहीत आहे की मी थेट त्याच्याकडे पाहीन आणि जर मी तसं केलं तर ते येईल. तो श्वासाचा घरघरीत आवाज पुन्हा सुरू झालाय, पण आता तो थांबत नाहीये. मला काय करावं ते कळत नाहीये. कोणी माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही विश्वास ठेवता का? ते हळूहळू जवळ येतंय, जवळ जवळ, लक्षातही येणार नाही इतकं हळू. ते आधी खोलीच्या मागच्या खुर्चीजवळ होतं, आता दारात आहे. थांबा, आता ते दिसत नाहीये. कुठे गेलंय ते? मी आत्ताच पाहिलं होतं. इथे खूप अंधार झालाय. श्वासाचा आवाजही थांबलाय. मला दरवाजाही दिसत नाहीये. सगळीकडे फक्त काळा रंग आहे. काहीच दिसत नाहीये. मी खूप थकलोय. मी जागा राहू शकत नाहीये. खूप अंधार. मला सगळं हळू का वाटतंय? हळू.
मी नाही, ते आता इथे आहे. मी आता इथे आहे. आता तुमच्याकडे.